नमस्कार, मी Mohan Ambade. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज पॅन्टमधील बॅक पॉकेट कसे बनवायचे आणि कमी टाईममध्ये आणि सरळ आणि सोप्या पद्धतीनं कसं बनवायचे हे मी तुम्हाला सांगतो. तर चला आपण बघूया पॅन्टचं बॅक पॉकेट कसं बनवायचे. सर्वप्रथम आपण बोन तयार करण्यासाठी पट्टी तयार करून घेऊ. 5 इंचाचं बॅक पॉकेट आहे. 5 इंच आपण मार्किंग करून घेऊ मित्रांनो. हे झाले 5 इंच आणि यांचा सेंटर 2.5 इंच. पॅन्टच्या खाली मित्रांनो असा कपडा टाकायचा अगोदर. आणि ही सेंटरवर पट्टी ठेवायची मित्रांनो, 2.5 इंच तिकडे आणि 2.5 इंच या साईडना, सारख्या अंतरावर. आता ही शिलाई मारून घेऊ मित्रांनो. दोन्ही पण भाग चांगल्या पद्धतीने लॉक करणे महत्त्वाचे आहेत मित्रांनो. आता ही दुसरी पट्टी त्याच्या साईडनं ठेवायची, सारख्या अंतरावर दुसरी पण शिलाई मारायची मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, दोन्ही शिलाई मारणं झालेले आहेत. आता याला असं पकडायचं, कपडा प्लेन करायचा आणि याला असं पकडून याच्या गॅपमध्ये शिलाई मारायची मित्रांनो, तर आपलं बोन तयार होऊन जाते. बघा, या गॅपमधून शिलाई मारायची मित्रांनो. सेम त्याच पद्धतीने दुसरी साईडला पण मित्रांनो गॅपमध्ये शिलाई मारायची सारख्या अंतरावर. मागील साईडने याला कटिंग करूया सेंटरने. बघू शकता, या गॅपमधून आपल्याला कट करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी कशा पद्धतीने हे कट केलेलं आहे. आता आपण ह्या कट केलेल्या भागात ह्या पट्ट्या आतमध्ये लोटून द्यायच्या आहेत मित्रांनो.
आता आपल्याला या साईडने पण लॉक मारायचा आहे, या साईडने पण पद्धतीने लॉक मारायचा आहे. दुसऱ्या साईडला पण आपण लॉक मारू. लॉक चांगला मजबूत मारायचा आहे मित्रांनो. दोन्ही साईड लॉक झाल्या मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे आपलं 5 इंचाचे बॅक पॉकेटचे बोन तयार झालेले आहेत. तुम्हाला वाटल्यास तर मित्रांनो आपण वरून शिलाई पण मारू शकतो, पण मी वरून शिलाई मारत नाही. बॅक पॉकेटचे बोन तयार झाले मित्रांनो. आता आपण हे पॉकेट पॅक कसं करायचं हे तुम्हाला दाखवितो. मी एक्स्ट्रा कपडा कापून टाकतो मित्रांनो. आता आपण खिसा पॅक करणार आहोत मित्रांनो. आता आपण याला सरळ करू मित्रांनो. आपण पुन्हा शिलाई मारू मित्रांनो अशी. ही बटन लटकवण्यासाठी असते मित्रांनो, ही मी अगोदरच तयार करून ठेवलेली आहे. आता आपण याला यामध्ये फिट करू. कमी टाइममध्ये आणि सोप्या पद्धतीने बॅक पॉकेट तयार झालेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. सोप्या पद्धतीने बॅक पॉकेट कसा बनवायचा मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा. तर उद्या पुन्हा भेटू मित्रांनो. नमस्कार, जय श्रीराम मित्रांनो.